ऐसी दिवानगी देखी नहीं कही. एका चाहत्यानं मृत्यूनंतर एक नव्हे तर तब्बल बहात्तर कोटीची प्रॉपर्टी संजय दत्तच्या नावे केली आहे. दोन हजार अठरा मध्ये एका महिला चाहत्यानं तिच्या मृत्यूनंतर तिची तब्बल बहात्तर कोटीची प्रॉपर्टी संजू बाबाच्या नावावरती केली होती. यावरून तुम्हाला संजू बाबाच्या स्टारडमचा अंदाज आलाच असेल. ही प्रॉपर्टी कधी दिलेली होती, त्याचबरोबर या प्रॉपर्टीचं संजय दत्त यांनी काय केलं हे सविस्तर आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. बॉलिवूड अभिनेता संजय दत्त म्हणजे चाहत्यांचा लाडका संजू बाबा. आपल्या दमदार अभिनयासाठी ओळखला जाणारा संजय दत्त इंडस्ट्रीमध्ये त्याच्या उत्कृष्ट अभिनयासाठी ओळखला जातो. कॉमेडी चित्रपट असो किंवा रोमॅन्टिक, ऍक्शन किंवा मग थ्रिलर चित्रपटाला आपल्या दमदार अभिनयानं संजू बाबा चार चांद लावतो. अगदी पदार्पणापासून ते आज तगायत संजय दत्तचे अनेक चाहते आहेत. त्यांनी एक झलक पाहण्यासाठी चाहते अगदी वेडेपिशे होतात. याचंच एक उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं तर दोन हजार अठरा मध्ये एका महिला चाहतेनं तिच्या मृत्यूनंतर तिची तब्बल बहात्तर कोटीची प्रॉपर्टी संजू बाबा यांच्या नावावरती केली होती. ज्यावेळी हे वृत्त समोर आलं त्यावेळी काहींनी ही बातमी खोटी असल्याचं म्हटलं तर काहींना ऐकून मोठा धक्का बसलेला होता. पण काही दिवसापूर्वीच एका मुलाखतीमध्ये बोलताना संजय दत्तनी ती माहिती खरी असल्याचं सांगितलेलं आहे. त्यासोबतच त्यांना त्या मालमत्तेचं काय केलं हे सुद्धा सांगितलेलं आहे. कर्ली टेस्लीशी बोलताना संजय दत्त सांगितलं की दोन हजार अठरा मध्ये त्यांची चाहती निशा पाटील खूप आजारी होती आणि त्या आजारपणात तिचं निधन झालं. तिच्या मृत्यूपूर्वी निशानं तिची तब्बल बहात्तर कोटी रुपयांची सर्व मालमत्ता संजय दत्तच्या नावे हस्तांतरित केली होती. निशा मुंबईची रहिवासी होती आणि ती बासष्ट वर्षाची होती. तिनं तिच्या बँकेला सांगितलं होतं की मृत्यूनंतर सर्व संपत्ती संजय दत्त यांना देण्यात यावी. संजय दत्तनं बोलताना सांगितलं की त्यांना ती सर्व मालमत्ता तिच्या कुटुंबियाला परत केली आहे. चाहत्यांना संजू बाबांना उचललेलं हे पाऊल खूप आवडलेलं आहे, भावलेलं आहे. संजय दत्त यांच्या कारकिर्दीबद्दल बोलायचं झालं तर त्यांना दोन हजार एक्याऐंशी मध्ये रॉकी या चित्रपटापासून पदार्पण केलं. संजय दत्तनं इंडस्ट्रीमध्ये अनेक उत्तम चित्रपटामध्ये काम केलं. त्यामध्ये नाम, साजन, खलनायक, मुन्नाभाई एमबीबीएस, लगे रहो मुन्नाभाई सारखे चित्रपट यावर्षी संजय दत्त भूतीन आणि हाऊसफुल चित्रपटामध्ये पाहायला मिळतात. दोन हजार अठरा मध्ये संजय दत्तची चाहती निशा पाटीलनं सुमारे बहात्तर कोटी रुपयाची तिची संपूर्ण मालमत्ता अभिनेता संजय दत्तला हस्तांतरित केली. निशा ही मुंबईमध्ये राहणारी बासष्ट वर्षाची गृहिणी होती. असं म्हटलं जातं की ती बऱ्याच काळापासून एका आजाराशी झुंज देत होती आणि तिच्या मृत्यूपूर्वी तिनं तिच्या बँकेला कळवलं होतं की तिच्या मृत्यूनंतर तिची सर्व मालमत्ता संजय दत्त यांना हस्तांतरित करण्यात यावी. संजय दत्तच्या या चाहतीबद्दल आणि या प्रकाराबाबत आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.